नमस्कार मंडळी, तर हा आहे दुर्गाष्टमीचा दिवस, म्हणजेच अठ्ठावीस तारखेचा, अठ्ठावीस डिसेंबरचा, ज्या दिवशी शाकंभरी नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला होता. तर मला ना आजच्या दिवशी आमच्याकडे एक दुर्गा मातेची मी मूर्ती आणलेली होती, पण काही केल्या तिची स्थापना करण्याचा हा काही योग येत नव्हता आणि आजच्या दिवशी खरंच तो योग जुळून आला आणि त्या मूर्तीची मला प्राणप्रतिष्ठापना ही करायला मिळाली. आणि खरंच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला ही करायला मिळणं हे खरंच मला इतकं छान वाटत होतं ना त्या दिवशी. तर खरंच देवांच्या जोपर्यंत मनात नसतं ना तोपर्यंत हा योग जुळून येत नाही. मी ही मूर्ती शारदीय नवरात्रीमध्ये मला वाटतं दसऱ्याच्या पूर्वी आणलेली, पण दसऱ्याच्या दिवशी सुद्धा काही जमलं नाही. आणि मग त्यानंतर मी प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला सुद्धा प्रयत्न करायचे, पण काही ना काहीतरी होत होतं. आणि शेवटी शाकंभरी नवरात्रीच्या दिवशी देवी आईने तिची स्थापना ही देवाऱ्यामध्ये माझ्याकडून करून घेतली. तर मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शारदीय नवरात्र ही असते आणि चैत्र नवरात्र ही सुद्धा असते, पण ह्या दोन नवरात्रीबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण याशिवाय तीन नवरात्री असतात ज्याबद्दल फारशी लोकांना कल्पना नाहीये. तर ह्या तीन पैकी दोन नवरात्री ह्या गुप्त असतात, त्या गुप्त म्हणून ओळखल्या जातात. एक येते ती आषाढमध्ये येते आणि दुसरी ही माघ महिन्यात येते. आणि त्याशिवाय पौष महिन्यात येणारी ही नवरात्र असते, जिला आपण शाकंभरी मातेचे नवरात्र असे म्हणतो. जर आपण नीट लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की पहिलं नवरात्र हे हिंदू नववर्षाच्या सुरुवातीला येतं आणि ती आपण चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नवमी पर्यंत साजरी करतो. आणि दुसरी ही आषाढ महिन्यातील गुप्त नवरात्र असते, ती आषाढ शुक्ल प्रतिपदेपासून नवमी पर्यंत असते. आणि आश्विन महिन्यातली नवरात्र ही सुद्धा आश्विन शुक्ल प्रतिपदेपासून नवमी पर्यंत आपण साजरी करतो. आणि पौष महिन्यातील शाकंभरी नवरात्र मात्र आपण पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमेपर्यंत आपण साजरी करतो. तर आपण सर्वांना माहितीच आहे की पुष्य म्हणजे पुष्टी करणारा, आणि म्हणून ही नवरात्र सुद्धा पुष्टी देणारी नवरात्र म्हणून समजली जाते.
तर ही पहा, ही काही देवीची पुस्तकं आहेत माझ्याकडे. तर ही जी दुर्गा चालिसा आहे हे हिंदीमध्ये आहे. ह्यालासुद्धा फार कमी वेळ लागतो. जेव्हा कोणतीही शारदीय नवरात्र असते किंवा चैत्र नवरात्र असते किंवा इतर दिवशीसुद्धा मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही देवीची सेवा करण्यासाठी ही दुर्गा चालिसा ह्याचे वाचन करू शकता. अगदी दहा मिनटंसुद्धा लागत नाहीत. त्यानंतर हे आहे देवी महात्म्य. जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला खरंच या नवरात्रीमध्ये, कोणत्याही नवरात्रीमध्ये जर देवीची सेवा करायची असेल तर हे खरंच खूप सुंदर पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये खूप छान असं देवीचं वर्णन केलेलं आहे प्रत्येक रूपाचं. त्यानंतर बघा, हे आपलं दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे. जर तुमच्याकडे कमी वेळ आहे तर हे सारांश रूपाने मराठीमध्ये थोडं छोट्या रूपामधलं हे पुस्तक आहे, कारण की जे देवी महात्म्य आहे थोडंसं मोठं आहे वाचण्यासाठी. पण तेच दुर्गा सप्तशती तुमचं अगदी दोन तीन दिवसामध्ये किंवा एक दिवस पण तुम्ही सलग जर तुम्हाला वाचायचं असेल तरीसुद्धा तुम्ही एका बैठकीमध्ये वाचू शकता. तर ही माझ्याकडे काही असलेली पुस्तकं आहेत.
देवी महात्म्य माझं अजून तरी पूर्ण वाचून झालेलं नाही आहे, पण मी दुर्गा चालिसाही वाचलेला आहे. तर तुम्हीसुद्धा कोणत्याही नवरात्रीमध्ये, जशी आता शाकंभरी नवरात्री होती तशी कोणत्याही नवरात्रीमध्ये या देवीच्या उपासनेसाठी ही पुस्तकं वाचू शकता आणि आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा या नवरात्रीमध्ये करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. याशिवाय वाचण्यासारखे अजून काही स्तोत्राची पुस्तकं आहेत, जसे की तुम्ही दुर्गा कवच हे वाचू शकता किंवा महालक्ष्मी स्तोत्र असतं किंवा तुळजाभवानीच्या स्तोत्राची सुद्धा काही छोटी छोटी पुस्तकं मिळतात. जर तुम्हाला ग्रंथ वाचण्यासाठी जर वेळ नसेल तर अशी छोटी छोटी स्तोत्राची पुस्तकंसुद्धा तुम्ही वाचू शकता.
जर तुम्हाला.